नमस्कार, रामकृष्ण हरी. आज संपादकीयमध्ये सर्वांचं स्वागत करतो. त्याचबरोबर संपादकीयच्या माध्यमातून आज सर्व विठ्ठल भक्तांना मनपूर्वक शुभेच्छा देतो, कारण आज आषाढी एकादशी आहे आणि आज संपादकीयचा विषयसुद्धा गाऱ्हाणं विठ्ठल चरणी मी मांडतोय. संपादकीयचा विषय आहे विठुराया महाराष्ट्राला सुखी ठेव. आपल्याला माहिती आहे की आज आषाढी एकादशी आहे आणि आषाढी एकादशीचं महत्त्व केवळ महाराष्ट्रामध्ये नव्हे, केवळ देशामध्ये नव्हे, तर संपूर्ण जगामध्ये आहे. एका बाजूला आपण जगात भारी आषाढीची वारी असं पण म्हणतो, ते उगाच नाही. आज साधारणपणे पंढरीच्या पांडुरंगचरणी म्हणजे पंढरपुरामध्ये किमान पंधरा वीस लाख लोकांची संख्या या ठिकाणी जमा झाली असेल. त्याचबरोबर देशामध्ये, महाराष्ट्रामध्ये ज्या ज्या ठिकाणी विठ्ठल मंदिर आहेत त्या त्या ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीची अमाप अशा पद्धतीची गर्दी आहे. आणि ज्या दिवसापासून आषाढी एकादशी सुरू झाली, आषाढीची वारी सुरू झाली, त्या दिवसापासून आजच्या एकादशीपर्यंत कितीतरी लोकांनी पंढरपुरामध्ये दर्शन घेतलं असेल. अनेक माणसांना पायी वारीमध्ये चालणं शक्य होत नाही, मात्र अनेक वर्षापासून पंढरीच्या पांडुरंगाचं या आषाढी वारीमध्ये दर्शन घ्यावं अशा पद्धतीची अनेक लोकांची धारणा असते. अगदी मी सुद्धा गेल्या पंधरा वर्षापासून आषाढीच्या वारीमध्ये जाऊन दर्शन घेत असतो. दुर्दैवानं गेल्या वर्षापासून आजारी असल्यामुळे यावर्षी मात्र मी विठुरायाची भेट घेऊ शकलो नाही. मात्र विठुरायाच्या पंढरपुरामध्ये जरी गेलो नसलो तरी माझ्या हृदयामध्ये पंढरपूर आहे, विठुराया आहे आणि विठुरायाचं लक्ष जसं सगळ्यांच्याकडं असतं तसं माझ्याइकडं आहे अशा पद्धतीची माझी धारणा आहे. आणि त्या दृष्टिकोनातून बऱ्याच वेळा आपल्या देशामध्ये किंवा महाराष्ट्रामध्ये ज्या ज्यावेळी दुष्काळ पडतो किंवा पाऊस वेळेवर पडत नाही त्यावेळी आषाढीच्या वारीमध्ये जाऊन किंवा पंढरपुरामध्ये जाऊन विठुरायाकडं लोक साकडं, शेतकरी वर्ग असतो जो बळीराजा आहे तो साकडं घालतो. आणि योगायोगानं म्हणजे अनेक वर्षापासूनच आपण बघितलं असेल की आषाढीची एकादशी संपली की पावसाला सुरुवात होते. सुदैवानं यावर्षी अनेक दिवसापासून अगोदरच पावसाला सुरुवात झालेली आहे, परंतु शेतकरी हा मात्र अनेक वेळा संकटातच सापडलेला असतो आणि म्हणून या संकटात सापडलेल्या बळीराजाला लढण्याचं बळ दे, जगण्याचं बळ दे अशा पद्धतीचं गारणं या माध्यमातून मी विठुरायाच्या चरणी मांडतोय. त्याचबरोबर एकूणच देशाचा किंवा महाराष्ट्राचा विचार जर केला तर महाराष्ट्रामध्ये अनेक मोठे प्रश्न निर्माण झालेले आहेत. अगदी दोन दिवसापूर्वी एक घटना घडली की ज्याच्यामुळे समस्त देऊळ वर्ग किंवा समस्त धर्माला ग्लानी येईल अशा पद्धतीचं वातावरण निर्मिती झालेली आहे. एका मंदिरामध्ये पुजाऱ्यांनीच महिलेवर बलात्कार करण्याची कि घटना घडलेली आहे आणि हे सगळं महाराष्ट्राच्या संस्कृतीला, महाराष्ट्राच्या परंपरेला काळीमा फासण्याचं काम या माध्यमातून झालेलं आहे. त्याच्यामुळे ज्या पद्धतीनं आपण म्हणतो की पंढरीचा पांडुरंग हा सर्वांचा देव आहे, महाराष्ट्राचा आराध्य दैवत आहे, तशा पद्धतीचा पंढरपूरचा जर आपण वर्णन केलं, पंढरपूरच्या वारीचं वर्णन केलं तर वेगवेगळ्या जातीची, धर्माची, स्त्री पुरुष, आबालवृद्ध सगळी माणसं एकत्र जात असतात. कुठे झोपतात, कशा पद्धतीने झोपतात काही कळत नाही, परंतु पंढरीच्या वारीमध्ये अशा पद्धतीचा अनुचित प्रकार घडल्याचा आपल्याला कधी दिसत नाही. इतके अमाप श्रद्धा या पंढरीच्या पांडुरंगाच्या चरणी असते आणि तशाच पद्धतीचं अगदी किती माणूस मोठा असेल तरी तो लहान माणसाला सुद्धा नमस्कार करतो आणि माऊली माऊली म्हणून त्याला त्याची त्याला हाक मारत असतो. तर इतकं नम्र स्वभाव फक्त पंढरीच्या पांडुरंगाच्या भक्तांच्या मध्ये असतो आणि ते दाखवण्याचं काम केलेलं आहे. पांडुरंगाच्या चरणी एवढीच प्रार्थना आहे की देशामध्ये, महाराष्ट्रामध्ये प्रचंड चुकीच्या पद्धतीचं वातावरण होत आहे. वेगवेगळ्या धर्माच्या नावावर, जातीच्या नावावर राजकारण सुरू आहे. या सगळ्या लोकांना चांगल्या पद्धतीची सुबुद्धी द्यावी. धर्माचं राजकारण करू नये, जातीचं राजकारण करू नये, जाती जातीमध्ये धर्माधर्मामध्ये पे भेद निर्माण करू नये. ज्या पद्धतीने आपण म्हणतो की समस्तांचा प पांडुरंग म्हणजे विठुराया आहे. जेव्हा नव्हते चराचर तेव्हा होते पंढरपूर, अशा पद्धतीचा पुराणामध्ये पंढरपूरचा उल्लेख आहे. तर या पंढरपुरामध्ये वेगवेगळ्या जातीची, धर्माची लोकं येत असतात आणि त्याच्यामध्ये कुठलाही अपपर भाव नसतो. तर तशा पद्धतीचा भाव या प्रत्येक माणसाच्या मनामध्ये निर्माण व्हावा, प्रत्येक राजकीय माणसाच्या मनामध्ये निर्माण व्हावा आणि जी काही कटुता आहे ती कटुता कमी व्हावी अशा पद्धतीचं गारणं पांडुरंगाच्या चरणी आहे. त्याचबरोबर जे काही सत्ताधारी आहेत त्या सत्ताधारी लोक आहेत त्यांनासुद्धा चांगल्या पद्धतीची सुबुद्धी मिळावी अशाही पद्धतीचं या ठिकाणी गारं मा गारणं मांडतोय. त्याचबरोबर जे विरोधी पक्षामध्ये आहेत त्यांनीसुद्धा सर्व सजग विरोधी पक्ष म्हणून भूमिका निभावावी. जे काही शासनाकडून किंवा सत्ताधाऱ्यांकडून चुकत असेल तर ते चांगल्या पद्धतीनं कसं त्याच्यामध्ये आपल्याला बदल करता येईल या दृष्टिकोनातून एक चांगल्या पद्धतीची जी महाराष्ट्राची संस्कृती आहे, जी गेल्या अलीकडं अनेक वर्षापासून लोप पावलेली आहे, ती महाराष्ट्राची संस्कृती, महाराष्ट्राची सरम परंपरा जे अत्यंत महत्त्वाची आणि अनन्यसाधारण आहे, ती परंपरा पुन्हा एकदा जशाच्या तसे लागू पडो असंही प्रत्येकाला सुबुद्धी मिळावं अशा पद्धतीचं कारण आहे. त्याचबरोबर बळीराजा सुखी झाला पाहिजे, कामगार वर्ग सुखी झाला पाहिजे, महिला सुखी झाली पाहिजे, म्हणजे या महाराष्ट्रामध्ये राहणारा सगळीच माणसांना सुखी ठेव अशा पद्धतीचं गारण पंढरीच्या पांडुरंगाच्या चरणी मी करतोय.
अनेक प्रश्न आहेत, या प्रश्नांची सोडवणूक वेगवेगळ्या पद्धतीनं सोडवण्याचा प्रयत्न सगळीच माणसं करत असतात, परंतु ज्याच्या हातामध्ये जे आहे त्यांनी ते करावं आणि या महाराष्ट्राला वैभवशाली परंपरा प्राप्त करून द्यावी अशा पद्धतीचं या ठिकाणी पांडुरंगाच्या चरणी आवाहन करतोय. आज आपण बघितलं असेल महाराष्ट्रामध्ये विविध ठिकाणी पंढरीच्या पांडुरंगाचं दर्शन करण्यासाठी जी जी काही मंदिरं आहेत त्या त्या ठिकाणी आलोट गर्दी जमलेली आहे व एकादशीच्या निमित्तानं अनेक कार्यक्रम होत आहेत, अनेक ठिकाणी आनंदाचे कार्यक्रम होत आहेत, अनेक ठिकाणी मदतीचे कार्यक्रम होत आहेत. मदतीची जी परंपरा आहे ती अखंडपणे चालत राहावी आणि संत परंपरा जी वारकऱ्यांची आणि भागवत धर्माची परंपरा आहे ती परंपरा अधिक वृद्धिंगत व्हावं आणि त्याच्यामध्ये अनेक चांगल्या पद्धतीनं लोकांनीसुद्धा सढळ हस्ते मदत करावी आणि जे स महाराष्ट्राचे जे प्रश्न आहेत ते प्रश्न सोडवण्यासाठी पंढरीच्या पांडुरंगानं प्रत्येकालाच बुद्धी द्यावी अशाही पद्धतीचं गाऱ्हाणं मांडतो आणि आजचं संपादकीय या ठिकाणी तुर्तास थांबवतो. मात्र पुन्हा एकदा शेवटच्या संपादकीयच्या भागामध्ये या एकादशीच्या निमित्तानं, आषाढी एकादशीच्या निमित्तानं, ही आषाढी एकादशी म्हणजे हिला आपल्या महाराष्ट्रामध्ये भागवत धर्मामध्ये वारकरी धर्मामध्ये अनन्यसाधारण महत्त्व आहे. या आषाढी एकादशीच्या निमित्त पुन्हा एकदा लोकहिंदच्या सर्व वाचकांना, त्याचबरोबर महाराष्ट्रातील संपूर्ण जनतेला, विविध जाती धर्मातील लोकांना, आबाल वृद्धांना सर्वांना एकदा मनपूर्वक शुभेच्छा देतो.